मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा महत्त्वाकांक्षी उपक्रम Jalyukta Shivar हा पंतप्रधान Narendra Modi यांना देखील चांगलाच भावल्याचं दिसतंय. पंतप्रधान Narendra Modi यांनी भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये या मुद्द्याचा या उपक्रमाचा विशेष उल्लेख केला. Jalyukta Shivar ही महाराष्ट्र सरकारने राबवलेली योजना इतरही राज्यांनी राबवावी असं पंतप्रधान Narendra Modi यांनी म्हटलं. Jalyukta Shivar ही अत्यंत उत्तम योजना असून यामुळे पाणी संकटावरती मात करण्यास मदत होईल असं पंतप्रधान Narendra Modi यांनी म्हटलं. यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी जलयुक्त शिवारचं मॉडेल बघण्याची इच्छा व्यक्त केली. उत्तर प्रदेशसोबतच मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, कर्नाटक यासारख्या राज्यांनीही या उपक्रमामध्ये आपल्याला रस असल्याचं सांगितलं. कर्नाटकच्या सरकारला तर महाराष्ट्र सरकारने या योजनेमध्ये सहभागी असलेल्या प्राध्यापक राजेंद्र सिंग आणि पोपटराव पवार यांची भेट घेऊन त्यांच्याशी बोलणी करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची योजना ही चांगलीच गाजताना दिसते. त्याचं खूप सर्वत्रच आणि विशेषतः पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडून चांगलंच कौतुक होताना दिसतंय. या संदर्भातल्या आणि देशविदेशातल्या विविध बातम्यांसाठी लॉग इन करा loksatta.com.